श्री स्वामी समर्थ. तर आज आहे कार्तिकी एकादशी आणि रात्री मी साबुदाणा भिजत घालायला विसरलेली, त्यामुळे सकाळी उठल्यावर पहिले सगळं क्लिनिंग केलं बाहेर आणि त्यानंतर इथे मी पहिले आठवण आल्यावर साबुदाणा भिजत घातले. साबुदाणा भिजत घालण्यासाठी ना साबुदाण्याच्या वर थोडं पाणी ठेवायचं, म्हणजे साबुदाणा छान असा फुलून असा फुगतो छान म्हणजे, आणि त्याची खिचडी, वडे काहीही बनवा, सुंदर होतात. तर साबुदाणा भिजत घातला, त्यानंतर छान रांगोळी काढली दारामध्ये. तर आज एकादशी होती म्हणून गोपदम आणि मोरपंखाची रांगोळी काढलेली, सुंदर अशी छान रांगोळी. त्यानंतर आज आहे ह्या 33 गोपदम रांगोळीचा लास्ट दिवस, तरी पण मला आवडते, मला वाटलंच तर मी काढेल. तर मी व्रत केलेलं आषाढ एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला माझं व्रत पूर्ण झालं. त्यानंतर आज देवघर क्लीन करायचं होतं. तर दर सोमवारी आणि गुरुवारी मी देवघर क्लीन करत असते, आठवड्यातनं 2 वेळा, आणि थोडा वेळ जातो मला. तर छान. आणि इथे बघू शकता, हा मी गजरा बनवलेला देवीला. तर स्वामींना मी दिवाळीच्या दिवशी ना ह्याचा हार बनवलेला, तर थोडी फुलं होती तर गजरा बनवला. आणि ही फुलं सुकली तरी त्याचा कलर छान वाटतो. ह्यांनी आणलेली पहिल्या शेतामध्ये असे तुरे यायचे, तर त्याचीच काहीतरी ही जात आहे तशीच, एकदम अशी कडक लागते, हाताला टोचते, पण दिसतात फुलं मात्र छान. तर ह्यांनी आणलेली कल्याणच्या बाजारात भरपूर सारी फुलं मिळतात छान. पण आता काय झाले, आज माझ्याकडे एकसुद्धा फुलं नव्हतं, थोडीशी फुलं होती ती मी पूजेमध्ये वापरेलच. आणि त्यानंतर ना मी मध्येच मला आठवलं का आपण बटाटी उकडायला पाहिजेत, आपल्याला पुढे वडे बनवायचे आहेत त्यासाठी लागतील, म्हणून मध्येच बटाटी उकडत टाकली आणि एकीकडे देवपूजा करत होती. तर अशा प्रकारे सुंदर असा देवघर क्लीन करून घेतला. तर आज चतुर्मास संपला, आज देवउठी एकादशी. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असते आणि कार्तिकी एकादशीला देवउठी एकादशी, म्हणजे 4 महिने भगवान विष्णूंची निद्राचा काळ असतो. त्यामुळे आजच्या दिवशी छान अशी पूजा केली मी सुंदर. आणि सगळं आवरल्यावर मी केली आता विठोबा तर झालं, आता पोटोबा करते. तर पोटोबासाठी लागतंच काहीतरी. इथे मी जिरा आणि मिरच्या घेतल्यात, मिक्सरमध्ये वाटले आणि त्याच्यामध्ये ना मी मला आता कंटाळा आलेला, त्यामुळे मी होते तेवढे शेंगदाणे भाजलेले ते घातलेले, त्याला बारीक वाटून घेते. काम करताना असं असतं आणि सगळं उद्योग होत असतं आमच्याकडे. आता काय करायचं, तसंच आता कामं करायची. तर आता इथे बारीक वाटून ठेवलेलं आहे. साधारण मी पाव किलो साबुदाणा भिजत घातलेला, तर त्यासाठी मिरची एवढी बस आहे. कधी कधी काय असतं माहिती आहे का, काही मिरची खूप तिखट असते आणि काही मिरची फिकट असते, त्यामुळे आपण वापरलेली असते ना मिरची तर आपल्याला माहीत असते ही फिक्की आहे, मग थोडी जास्त घ्यावी लागते. आता साबुदाणा किती फुलले आहे तुम्ही बघू शकता.
असा साबुदाणा छान फुलून येतं. थोडंसं पाणी ठेवायचं, जास्त नाही. मात्र रात्री भिजत टाकलेला साबुदाणा असतो ना, त्याची अधिक खिचडी छान होते आणि वड्यांना काही चालून जातं. तर इथे कढई ठेवली आहे, बटाटे मी सोलून घेणार आणि आता मी करायला सुरुवात करते. इथे मी बटाटे सोलली आणि त्यांना छान हातानेच कुस्करून घेतलं, कारण का बटाटे सॉफ्ट शिजलेली होती. छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला शेंगदाणे, मिरची, जिरा ते घातले. तर इझी रेसिपी, सोपी recipe, tasty recipe, all time favourite recipe. आता मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातले. मीठ आपण उपवासाचं जसं आपण घालतो ते घालू शकतो. आता मिक्स केलेलं आहे. आता उपवास नसेल तरीसुद्धा वडे बनवून खातात बरेच जण, म्हणून मी म्हणते. आणि अशा प्रकारे छान मळवून घ्यायचं, मिक्स करून घेतलं का आपण त्याचे छोटे छोटे गोळे करायचे. आता इथे तेलाचा हात तुम्ही घेऊ शकता किंवा ओला हात घेतला पाण्याचा तरी चालेल. छान असे गोळे, चपटे, गोल तुम्हाला आवडतात तसे तुम्ही करू शकता. वडे एवढे करून घेतले आणि बाकीचे करते हळूहळू. पहिले आपण तेल घालूया कढईमध्ये. ही आहे ना ही शंकरपाळी कापायची करंजी कापताना मला भेटलीच नाही. शेवटी मी ती न साच्यामध्येच करंजी बनवले यावेळी आणि खूप सुंदर झालेले. पण ही माझी करंजी कापायची ह्यांनी आणि ती एक होती. सगळ्या करंज्या कापायच्या, जे काही त्याला मिळते ना ते काढतो आणि असं काहीतरी उद्योग करत असतो. हे आमच्याकडे चालूच असतं. आताच त्याची आंघोळ वगैरे करून दिली आणि तो बघ, सगळी भांडी माझी इकडच्या तिकडे होतात. आपले वडे झाल्यात आणि तेलसुद्धा छान गरम होते. तर ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत, ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांना माहिती आहे सांगायची गरज. मीडियम गॅसवर तेल गरम केल्यावर गॅस मीडियमच ठेवायचा आणि वडे टाकायचे. तर वडे अशा प्रकारे मी सोडून घेते तेलात आणि वडे एक साईडनी थोडेसे तळले गेले ना का त्यांना मग पलटी करायचं. साधारणतः आपण 1-2 वेळा वड्यांची बॅच टाकली ना का मग तेल कधी कधी जास्त गरम होतो, मध्येच थंड होतं, तर गॅस त्याप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. इथे छान मी मीडियम गॅसवर गोल्डन ब्राऊन कलरवर वडे तळून घेतल्यात. सगळे वडे आता साईडला काढून घेते डिशमध्ये आणि पुढची बॅच त्याच्यामध्ये घालते तळायला. मस्तपैकी गोड दही, साखर विरघळेल आता. गोड दही बनवली आहे, वडे तळते तिथे मस्त आणि छान असे वडे तयार आहे. मस्त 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 वडे झाले. आता इथे एक थोडेसे 4 एक्स्ट्राचे राहिल्यात ते करते. तर कधी कधी वडे फुटतात, त्यासाठी मी इथं सांगते तुम्हाला. वडे फुटतात ना कधी कधी आपले, तर वडे घातल्यावर 2 मिनटात लगेच त्याला पलटी करायचं आणि आपली फ्लेम असते ना ती पण चेक करायची. कधी कधी फ्लेम असते ना ती खूप हाय असली ना का वडा पटकन फुटतो, म्हणून तेल कडकडीत गरम झालं ना का थोडीशी फ्लेम कमी पण करायची. तर आपले वडे छान असे तयार आहेत आणि आता हे 4 झाले काय बघा, साखर पण विरघळली. साखर घालून ठेवली ना का छान मिक्स होते. आता विरघळले, आता ह्यांना ताट वाढते पहिले.
ताट म्हणजे आहे ना डिश वाटते. सांगून श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे एकादशी, कार्तिकी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. इथे माझी पूजा झालेली आहे. आता संध्याकाळचं मी दिवाबत्ती धूप वगैरे लावलेला आहे आणि तुळशीचा ब्लॉग माझा गेलेला आहे. तर तुळशी वृंदावन डेकोर केलेलं आहे. बघितलं नसेल ब्लॉग तर जरूर बघून घ्या, ह्याच्या अगोदरचा ब्लॉग आहे. आणि मी श्रियाला घेत नव्हती ना शूटमध्ये, तर तो रडायला लागला. कसं रडायला लागला दाखव, त्याला पण यायचं असतं. आणि स्वामी असे नटल्यात सजल्यात आत छान मस्तपैकी, तुम्हाला दाखवलंच सकाळी. आणि आता मी माझं जप करते. सकाळी तर काही करायला जमलं नाही. घे याला, ह्याचं उद्योग करायचं काम. किंवा माऊ आली जा. तर डायरेक्ट साबुदाणा वडा बनवला. श्रियलची अशी मस्ती चालू असते आणि त्याला आवडतं, त्याला हे दिसतं ना समोर का काय, स्वतःच दिसतो तो, स्वतः बघतो, तर त्यामुळे त्याला ते आवडतं. तर अशा प्रकारे आजची जी सेवा होती ती आज सुंदर केलेली आहे. आता छान धूप वगैरे लावलं आहे मी मस्त गुलाबाचा आणि इथे स्वामी. आणि जशी शक्य होईल तशी सेवा केली, कारण का सकाळीसुद्धा खूप गडबडीमध्ये सगळं आवरलं आणि आतासुद्धा ब्लॉगसुद्धा द्यायचा होता आणि थोडंसं तुळशी वृंदावनाचं काम थोडं बाकी होतं, ते सुद्धा कंप्लीट केलं. छान वाटते आता, शांत वाटते. तर थोडंसं स्वामींजवळ बसते, कारण का अख्खा दिवस मला उपवास आहे ह्यांचा, माझा, दोघांचा, तरीसुद्धा स्वामींजवळ एक क्षण बस, म्हणजे सेवा केली तेवढीच, पण एक मिनटंसुद्धा स्वामींजवळ शांत असं बसायला नाही मिळालं. आता बसते श्रियाला घेऊन. किती शांत बसता येईल माहीत नाही, कारण का श्रावणी करते अभ्यास, त्यामुळे श्रियाला आणि मी स्वामींचं जितका होईल तितका जप करतोय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आज एकादशी आहे, जे येईल मनामध्ये ते जप करते आणि शांत बसते श्रियाला घेऊन जरा साईडला. आणि तुम्हाला तुळशी पूजासुद्धा केलेली आहे, दाखवते मी आता. तुळशी इथे घेते, कारण का मला जरा बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणून मी पुढे सरकवलेलं. तर आता तुळस माझी इथेच राहणार. उद्या किंवा परवा मी तुळशी विवाह करणार. मला वाटतं गुरुवारीच करावं, उद्या बुधवार येतोय तर गुरुवारी तुळशी विवाह करावं, छान होईल. तर जसं शक्य होईल तसं. आता हे आहे ना लटकन, हे असं, तर हा श्रियालना त्यांना ओढतोय, पण ते सुंदर दिसतात, पण ते त्याला दिसले ना का तो ओढतोय असं, म्हणजे तोडतोय. त्यामुळे मग मी काय केलं आहे, जराशा आतमध्ये खोचून ठेवलं आहे सध्या, मस्त वाटतंय. आणि इथे आपले स्वामी छान वाटते.
तर आमचा हा श्रियाल आता झोपतोय. तसं तर घरात आता कोण नाही आहे, हे पण नाही, त्यामुळे मलाच आता ह्याला झोपवणं आहे. पाळण्यात टाकला तर तो झोपतो. हा बघ श्रियाल, हाय कर, इकडे बा, अ इकडे बा, हाय. मी गाई करतो, सांग, मी गाई करतो. तर आता ह्याला झोपवते आणि मग तर फायनली सगळी कामं आवरलेत आणि आत्ता मला वेळ मिळाला आहे स्वामींसाठी हार बनवते. श्रियालसुद्धा सगळी कामं आवरले. तर हे कपडे आहेत ना, तर त्याच्याकडे बघू नका, कारण का ते दुपारी लेट धुतले गेले ना, त्यामुळे सुकले नाहीत. तर खुर्चीवर आणून ठेवले, सकाळी उन्हात टाकेल, सुकतील. आणि <clears throat> श्रियाल गेलाय खाली, तर बरं हाच मोका आहे. मी सगळं आवरलं आहे काम. आम्ही आता भगर आणि बटाट्याची आमटी बनवलेली, शेंगदाणा खोबराचं वाटण घालून जी आमटी बनवतात ना, ती खाल्ली आता, मस्तपैकी खाल्ली आहे. अशी बोलते, अशी अशी लाईट येते असं मला वाटतं. इथे स्वामी आहेत, इथे तुळशीची पूजा केलेली, दिवा अजून चालू आहे. आणि आता मी हाच दिवा, ही जोडीचा दिवा, जोडीने घेतलेला दिवा, एवढा सुंदर वाटतो ना तो दिवा मला, म्हणून मी याची जोडी घेतलेली. खूप छान प्लेन सिम्पल आणि साऊथ स्टाईलचा दिवा आहे, खूप छान वाटते. तर हाच दिवा आता मी तुळशीला ठेवते आणि आता हाच ठेवणार, कारण का त्या दिव्याची ना वात पूर्ण जळायची, वात जळाली का दिवासुद्धा काळा व्हायचा आणि तुळशीच्या इथे पण पूर्ण काळं होऊन गेलेलं. तर छान वाटते. इथे तुळशीची पूजा आज केलेली, उद्या किंवा परवा तर शुभविवाह असणार, म्हणजे कसं असणार ते दाखवणार, आपण घरगुती कसं करू शकतो ते. तर इथे आपली स्वामी आहेत. आणि झाले काय, श्रियाल गेलाय, आत्ताच गेलाय, 5 मिनटं झालेत. तो साधारण त्यांच्याकडे खूप मस्ती करेल, अर्धा तास तरी मस्ती करेल, मला माहिती आहे त्यांच्याकडे अर्धा एक तास तो खेळतोच, त्यामुळे ते घेऊन गेले. आणि असे बोलवायला येतात ना का जसं काही त्यांना गरज आहे, तुमच्या श्रियाला नेऊ का, परत जा घेऊन जा, बिनधास्त जा, मी तर तयारच असते, घेऊन जा, मलासुद्धा तितकीच गरज आहे. तर घेऊन गेल्यात आणि मी आता हार बनवायला घेते सिम्पलमध्ये. आता सगळं साहित्य काढते पटापट आणि पटकन क्विक असा हार बनवते. कसा बनवते मलाच माहीत नाही, तोपर्यंत तो टपकेलच मला माहीत आहे. तर आला तर मग त्याला सगळं मिळेल, मग आम्हाला पटापट पटापट उचलायला लागेल वस्तू. तर हे बघा, एवढं साहित्य मी आणलेलं आहे हार बनवण्यासाठी. हे काय असंच मध्ये लावण्यासाठी आहे आणि हे तोरणासाठी मणी आणलेले, त्याचा पण वापर करेल मी. त्याचबरोबर ही गुलाब मी 1 डझन घेतलेले आणि हे कमळचं अख्खा पॅकेट मी 300ला घेतलेलं आहे, ह्याच्यावर प्राईस पण असेल. हां, हे बघा, 300 रुपयाला घेतलेलं मी. आणि ह्याच्यामध्ये असे आणि असा एक कमळ घ्यायला गेला का 50 रुपयाला आहे. ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण मिळते. पण आता मी कोणता कमळ, हे तक्ष्मीनी तोडले माझे कमळ त्या दिवशी, उद्योग केलेला मुलांनी. कोणते कमळ वापरू ते विचार करते. कमळ भरपूर कलरचे आहेत छान छान, तर कोणते वापरू? हां, बाकीचे हे डेकोरसाठी वापरेल मी, पण आता मी कोणता वापरू, ह्याच्यामध्ये कोणता चांगला वाटेल जास्त? पिंक तर आहे, मग पर्पल वापरू, व्हाईट वापरते. व्हाईट, हा ही पानं नाही वापरणार आहे, फक्त कमळच वापरणार आहे. व्हाईट आणि पिवळा वापरू. श्रावणीला एकदा विचारते. तर हार बनवायला मी सुरुवात केली आणि इथे सगळ्यात अगोदर सुई धागा लागेल. धागा आपल्याला मजबूत घ्यायचा आहे. त्यानंतर सुई ओवून घेतली आणि त्याच्यामध्ये पहिले मी ओवते इथे ट्रान्सपरंट मणी, त्याऐवजी मोतीसुद्धा वापरू शकतो. तर थोडेसे जास्त आपल्याला ट्रान्सपरंट मणी ओवायचे कारण का तो हाराच्या वरच्या साईडला जाणार आहे. आता ट्रान्सपरंट मणी ओवून झाल्यावर मी एक कमळ घेतलं, इथे येलो कलरचा कमळ घेतला आहे आणि तो छान असा ओवून घेतला आहे. आणि त्याची पाठची बाजू कवर करण्यासाठी इथे गोल्डन कॅप मी वापरते. इथे गोल्डन मणी, गोल्डन कॅप हे बॉल आणि जे फुलं आहेत त्याच्या पाठच्या बाजू कवर करण्यासाठी वापरलेलं आहे. आता कॅप घातल्याच्या नंतर त्याच्यावर मी 2 ट्रान्सपरंट मणी घातले आणि गुलाब ओवून घेतले. तर गुलाबाचं डेट आहे ते मोठं होतं आणि ते कट करून त्याच्यावर कॅप व्यवस्थित मी लावलेली आहे आता. आणि कॅप आता लावून म्हणजे गोल्डन कॅपच त्याच्यावर एक मणी घातलेला आहे गोल्डन आणि मोठा बॉल आहे गोल्डन तो त्याच्यावर घातला आहे. आणि जे मोठे बॉल आहेत ना त्याच्या आजूबाजूला मी मणी वापरलेले आहेत. आणि तेवढ्यात आला श्रियाल, इथे तुम्ही बघू शकता माझं 2च फुलं ओवून झालेली आणि एवढा त्यांनी त्रास दिलेला पूर्ण माळ एक ओवेपर्यंत. तर मी विचार केला का मला पुढे पण काम आहेत, हा काम करून मग मी माझं काम करत राहिली आणि तो जे काही घेत होता त्याच्याकडनं घेत होती, पुन्हा त्याला दुसरं काही देत होती, असंच चालू होतं. माझा खूप वेळ गेला ह्याच्यात. आणि इथे तुम्ही हा गुलाब बघू शकता. गुलाब ना प्लॅस्टिकचे आहेत, त्यामुळे ते मला ना ओवताना खूप त्रास होत होता. त्यामुळे मला एक आयडिया सुचली. तिथे तुळस होती, तुळशीजवळच दिवा लावलेला, तो दिवा मी खाली घेतला आणि सुई त्याच्यावर गरम केली छान. आणि नंतर मी ते गुलाबामधनं अशी घातली तर सुई गरम असल्यामुळे ना पटापट गुलाब आहेत प्लॅस्टिकचे, त्यामुळे ते पटापट ओवले गेले आणि त्याच्यामुळे माझा भरपूर काम इझी झाला. तर हा हार आहे ना सिम्पल मी बनवलेला आणि हा हार मी खरं तर जेव्हा गणपतीची खरेदी करायला गेलेली ना तेव्हा मी तिकडे एका मोठ्या दुकानात बघितलेला, जिथे देवाचं सुंदर सुंदर म्हणजे कृष्णाचे स्पेशली कपडे सुंदर मिळत होते, त्या दुकानात बघितलेला. आणि खूप गर्दी होती त्या दुकानात अक्षरशः, कारण का गणपतीचा सीझन होता, त्यामुळे मला तिथे शूट करायला जमलं नाही. पण तिथे मी सगळं असं बघत बघत असताना मला हारांचं बाजू दिसली आणि तिथे हा हार होता विकायला. आणि या हाराची प्राईस तिथे ना 700-800 रुपयाच्या वरच होती, म्हणजे 800 रुपये तर त्याने आम्हाला सांगितलेलेच. तेव्हा गणपतीचा सीझन पण होता.
आणि हा हार बघताच क्षणी मला असं वाटलं का हा हार स्वामींच्या गळ्यात किती सुंदर दिसेल. तेव्हा ना मला एकदम अशी इच्छा झालेली का स्वामींसाठी मी हा हार बनवायला पाहिजे. आणि मी त्याच बाजारातनं फिरता फिरता मला हे सगळं सामान तिथे मिळालं, कारण का तो होलसेलच बाजार होता त्यामुळे. तर गुलाब मी घेतले आणि कमळ मी असेच त्या हारामध्ये नव्हते, मी माझे असेच घातलेले आहेत कमळ. आणि हे बॉल्ससुद्धा तिथे मला मिळाले, तर हे बॉल्स मला 100 रुपयाला मिळाले. तर साधारण इथे मी सगळं साहित्य वापरते ते मला 300 रुपयापर्यंत लागलं. पण मी विचार केला का छान असा हार मी तयार करेल आणि मी ते साहित्य घेतलं आणि आता मी बनवते घरी स्वामींसाठी हार. तर खूप आनंद होता. इथे श्रियाल मला मस्त त्रास पण देत होता मस्ती करून. आता मी ना मध्ये जे आहे ते कमळ लावलेले आहे दोन्हीही अपोजिट साईडला. आता आपण एक साईड बनवली, आता दुसरी साईड मी बनवायला घेते. मी विचार केलेला आणि तेच झालं. इकडे तुम्ही बघू शकता, हे आ गया आ गया होश उडाने ये आ गया. तर कधीपासून मस्ती करते, सगळं शूट झालेलं आहे आणि मी तसंच शूट केले कारण का माझ्याकडे वेळ नाही आहे. आता बघा किती वाजायला आले, भरपूर वाजले आणि आम्हाला झोपायचं सुद्धा आहे. मी विचार केला पण छान वाटतंय आणि आता मी कंप्लीट करते पूर्ण किचनमध्ये जाऊन आणि तुम्हाला पूर्ण आता एक साईड दाखवली, दुसरी साईड सुद्धा सेम करणार. हे कमळ असे लावलेले आहेत आणि छान वाटते, खरंच छान वाटते, समोरून मस्तच वाटते. ते क्वालिटी चांगली आहे यांची, जर आपण साध्यामध्ये घेतले तरी चालतील, पण ह्यांची क्वालिटी चांगली आहे खूप. तर चला आता कंप्लीट करते पूर्ण आणि तुम्हाला दाखवते. त्यानंतर मी अशा प्रकारे सुंदर हार तयार केला. तर आपण एक साईड तुम्हाला दाखवलेली, दुसरी साईडसुद्धा त्याच्या अपोजिट आपण फुलं घातलेली आहेत आणि त्यानंतर असा सुंदर हार तयार झालेला आहे. खूप छान वाटतं समोरनं बघायला. आणि इथे हे फूल मी ना मध्ये पान लावलेलं आहे, त्याला गमने चिटकवलेलं आहे आणि साईडला ॲक्रेलिकचा गोल्डन कलर मी कमळाला मारलेला आहे, कारण का ते जास्त व्हाईट दिसत होतं. तर सुंदर अजून लूक आलेला आहे, छान हार तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हार हा ते कमेंट्स करून सांगा जरूर आणि तुम्ही कुठे बघितले का असा हार ते सुद्धा सांगा. तर आज काय असा व्लॉग होता आणि आजचा व्लॉग श्रियालची मस्ती ना थोडक्यातच दाखवलेली आहे. गाडी घ्या, तुम्हाला घ्या गाडी दे, तर दे गाडी. तर ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय कर, बाय बाय बाय.